नमस्कार मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदान एक हजार पाचशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी निधी मंजूर झालेला आहे. शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित रुपये एक हजार पाचशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी निधी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दूध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाअंतर्गत दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर प्रस्तावना पाहूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट टू हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर झिरो पॉईंट टू हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी दोन हजार चारशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक तीन अन्वये दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक यांना अर्थसहाय्य देण्याकरता जुलै दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या साठ टक्केच्या मर्यादेत रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली होती. त्या अनुसाराने रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने वितरित केला आहे. वित्त विभागाने उर्वरित निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने शासनास पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शासन निर्णय सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता रुपये एक हजार पाचशे नव्याण्णव कोटी लाख फक्त इतका या शासन निर्णयाने आयुक्त कृषी पुणे यांना अर्थसंकल्पीय वितरित प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्याबाबत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता जे उर्वरित शेतकरी राहिले आहेत कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे, त्यांनासुद्धा पैसे येणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.